दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत तसेच जैन साधूंचा आशीर्वाद घेत शिरूर शहरात विजयी संकल्पाची गुढी उभारून आढळराव पाटलांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली आहे. आणि याच दिवशी सायंकाळी 5 वाजता मार्केट यार्ड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कल्पनाताई आढळराव पाटील यांनी महायुतीतील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन शिरूर शहरात पदयात्रा केली आहे. शहरातील विविध महापुरुषांना अभिवादन आणि पुष्पहार अर्पण केले. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे अनेक मातब्बर कार्यकर्ते प्रचारात सहभागी होताना दिसले. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणाबरोबरच अबकी बार 400 पार, घड्याळ तेच वेळ नवी, एकच वादा शिवाजी दादा अशा घोषणा देत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा धुरळा उडवून दिला आहे. यावेळी कल्पनाताई आढळराव पाटील म्हणाल्या की आढळराव पाटलांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर शिरूरवासियांना आवाहन करते की गेल्या 3 निवडणुकांपेक्षा जास्त मताधिक्य शिरूर शहरातून मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय आणि आढळराव पाटलांना भरघोस मतांनी विजय करावे अशी साथ त्यांनी मतदारांना घातली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर, पुणे.
प्रथमतः आपण या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातून ज्यांना राष्ट्रवादी पक्षाकडून अजितदादा गट यांच्याकडून जी उमेदवारी मिळाली, शिवाजीराव आढळराव दादा, तर त्यांच्या प्रचारार्थ आज शिरूरमध्ये कल्पनाताई आढळराव पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि प्रथमतः आमच्या चॅनलच्या वतीनं सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा आणि असाच गोड हा येणाऱ्या काळामध्ये होईल अशी जनतेचा एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आढळराव दादा आज या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांच्या प्रचारार्थ तुम्ही शिरूरमध्ये आलात, तर तुम्ही काय ध्येय आणि धोरण घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
प्रथमतः भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आत्ताच अभिवादन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं, त्यांना हार घातला, बाकी अण्णाभाऊ साठे यांनाही विनम्र अभिवादन केलं, त्या सर्वांना विनम्र अभिवादन करते. आणि दादांचं जरी गेल्या वेळेला जरी पराजय झाला असेल तर तुम्ही सर्वांनी बघितलं की हा जो आपण उमेदवार गेल्याला निवडून गेल्यानंतर त्याने केलेली कामं हे आपण सर्वजण जाणताय. आणि म्हणून यावेळेला दादांना जरी अजित पवार साहेबांकडून जरी तिकीट मिळालं असलं तरी पण त्या मागची कहाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण तिन्ही पक्षाचं सरकार असताना भाजप, शिवसेना, आणि राष्ट्रवादी या सर्वांनी एक निर्णय घेतला की अजितदादा साहेबांना एक उमेदवार हवा होता आणि शिंदे साहेबांनी त्याला परवानगी दिली की दादा, तुम्हाला जर प्रवाहात राहायचं असेल, लोकांची सेवा करायची असेल तर तुम्हाला ते मी सांगतोय की तुम्ही ते तिकीट घ्या, कारण ही जागा राष्ट्रवादीची होती, त्यामुळे आपल्याला ते तिकीट मिळालं. आणि दादा त्या निवडणुकीला सामोरे जात असताना सर्व जनता दादांच्या बरोबर आहे. राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, कारण सगळ्यांना कळून चुकलं की गेल्या वेळचा जो आपण उमेदवार दिला त्यांनी काहीच काम केलं नाही आणि ही आपली मोठी चूक झाली असं दादांना भेटल्यानंतर लोक सांगतात. आणि दादा नेहमी सांगतात, राजकारणात असताना मी माणसं कमवली सोन्याहीपेक्षा, आणि हेच दादांचं मला वाटतं जास्त मला वाटतं हे आहे, कारण दादांनी जे जे काही केलं ते सर्व जनतेसाठी केलं. 15 वर्षात आपण बघितलं दादांना जवळून अगदी घराघरात दादा पोचलेले आहेत. असा हा उमेदवार प्रत्येक वेळी उभे राहत. आता गेल्या वेळेला जेव्हा आपलं जरी दादा निवडून नाही आले तरी दादांनी केलेलं काम समाजापुढे आहे. जेव्हा शिंदे साहेबांकडे दादा गेल्यानंतर त्यांनी जो दादांना फीडबॅक दिला, कारण दादांना जवळजवळ 1,500 कोटीची कामं आपल्याला करता आली दादांच्या मार्फत, आणि हे सर्व शिंदे साहेबांचं कर्तृत्व होतं आणि त्या पाठीमागे दादांची प्रेरणा. आणि म्हणून आपण ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सर्वांना विश्वास देतोय की मी जे काम गेल्या जी माझी कामं राहिलेली असेल ती यावेळेला मी पूर्ण करेन, हा जनतेला विश्वास दादा देत आहेत. आणि जनता मला वाटतं त्यांना भरभरून साथ देईल, कारण महिला मोठ्या संख्येने आहेत, पुरुष वर्ग आहे, तिन्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते आहेत. की गेल्या वेळेला झालेली चूक आम्हाला दुरुस्त करायची हा सर्वांना विश्वास आहे. आणि आपल्याला मोदी साहेबांना 400 पार करायचं आहे आणि ह्यावेळेला त्यांना परत पंतप्रधान आपल्याला होताना आपल्याला बघायचं आहे, ही त्यांना शुभेच्छा देते. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते, कारण 3.5 मुहूर्तापैकी हा एक आहे गुढीपाडवा. आपण सर्वजण आम्हाला शुभेच्छा दिल्यात, पण तुमच्या चॅनलला मी शुभेच्छा देते आणि आलेल्या सर्व महिला बंधू भगिनी यांना शुभेच्छा देते. आणि या सर्वांना नम्रपणे सांगते की ह्यावेळेला आपण सर्वांनी दादांच्या पाठीमागे उभे राहू. आपण सर्वजण विजयी होणार आहात, कारण खासदार जरी विजयी झाले तो एक असला तरी आपण त्यांच्यामार्फत कामं करत असताना तुम्ही सर्वजण खासदार होणार आहात हा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
एक प्रश्न विचारायचा आहे मला असा का, दादांनी शिरूर शहरासाठी भरघोस असा निधी दिलेला आहे, आता शिरूरवासियांना तुम्ही दादांच्या वतीने काय आव्हान करणार?
मी तेच सांगते ना की शिरूरवासी गेल्या वेळेलाही दादांच्या पाठीमागे होते, पण थोडीशी चूक झाली जरी असेल माणसांच्यातून, कारण एकदा त्यांनी बघितलं, त्याने मतदान केलं, चला आपण एकदा दुसऱ्याला संधी देऊ, पण ती झालेली चूक आता सुधारायची. आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे की आम्हाला ह्या वेळेला दादांच्याच पाठीमागे उभे राहायचं आणि शिरूरकर सर्व दादांना मतदान करतील हा मला विश्वास आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.